हे गणपती बाप्पा गजानना. बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत तयार झालेले संजय राऊत, पण निष्ठा वाहिलीये ती शरद पवारांच्या पायाशी. शिल्लक सेना उर्फ उद्धव ठाकरे गटाच्या गणांचे पती आहेत उद्धव ठाकरे. पण संजय राऊत नावाचा भोंगा बाकीचे आवाज बुडतील असा ठणाणा करतो. रोज सकाळी या संजय राऊतांची अमृतवाणी ऐकून तुलाही आपले चारी हात दोन्ही कानांवर धरावेसे वाटतील. पत्राचाळ असो, खिचडी घोटाळा असो किंवा महिलांशी अर्वाच्य भाषेत बोलणं असो, अशा अगणित प्रकरणांमध्ये संजय राऊत गुंतलेले आहेत. स्वप्ना पाटकर यांच्याशी त्यांचं अर्वाच्य भाषेतलं संभाषण तर महाराष्ट्रातल्या जवळपास प्रत्येकाने ऐकलंय. भ्रष्टाचारावर बोलताना आपल्या तोंडाला किती मलई बरबटलीये हे आरशात पाहायची बुद्धी राऊतांना दे बरं बाप्पा. एकीकडे महिला संरक्षणावर बोलताना दुसरीकडे महिलेलाच धमकावून तिचं घरदार उद्ध्वस्त करायची बुद्धी संजय राऊतांनी कुठून आणली रे गणराया? किमान स्वतःला तरी फसवू नका हो संजय राऊत. स्वतःशी प्रामाणिक राहण्याची या दुटप्पी माणसाला सद्बुद्धी द्या बाप्पा.